नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर बीड ह्या नवीन लोहमार्गाचे उद्घाटन होणार आहे आणि ह्याच दिवशी ह्या मार्गावर railway सेवा सुरू होणार आहे आणि त्या रेल्वेचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण गाडी नंबर 71441 अहिल्यानगर ते बीड हे रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. ही railway Ahilyanagar railway स्टेशनहून सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहे आणि सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी नारायणडोह ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. एक मिनटं थांबून 7 वाजून 51 मिनिटांनी ती न्यू लोणी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. ह्या स्टेशनवर देखील ही गाडी एक मिनटं थांबून 8 वाजून 11 मिनिटांनी सकाळी सोलापूरवाडी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. 8 वाजून 12 मिनिटांनी निघाल्यानंतर 8 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही railway न्यू धानोरा ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. येथे एक मिनटं थांबून 8 वाजून 37 मिनिटांनी सकाळी कडा ह्या railway स्टेशनवर ही गाडी पोहोचेल आणि 8 वाजून 38 मिनिटांनी निघाल्यानंतर 9 वाजून 5 मिनिटांनी सकाळी ही railway न्यू आष्टी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. ह्या स्टेशनवर देखील ही गाडी एक मिनटं थांबेल आणि 9 वाजून 24 मिनिटांनी वेताळवाडी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. वेताळवाडी railway स्टेशनवर एक मिनटं थांबून 9 वाजून 39 मिनिटांनी हातोला ह्या railway स्टेशनवर ही गाडी पोहोचेल आणि 9 वाजून 40 मिनिटांनी निघाल्यानंतर सकाळी 10 वाजता ही railway अमळनेर भांड्याचे ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. ह्या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबून पुन्हा 10 वाजून 26 मिनिटांनी सकाळी जाट नांदूर ह्या railway स्टेशनवर ही गाडी येईल आणि 10 वाजून 27 मिनिटांनी तेथून निघून 10 वाजून 57 मिनिटांनी इगनवाडी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल.
इगनवाडी येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून 11 वाजून 13 मिनिटांनी ही गाडी रायमोहा ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. रायमोहा स्टेशनवर 1 मिनटं थांबून 11 वाजून 39 मिनिटांनी सकाळी ही गाडी राजुरी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. राजुरीमध्ये 1 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 30 मिनिटांनी ही railway बीड ह्या railway स्टेशनवर पोहोचेल आणि या ठिकाणी ह्या गाडीचा प्रवास पूर्ण होईल. मित्रांनो, आता आपण बीड ते अहिल्यानगर हे रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 71442. दुपारी 1 वाजता बीड ह्या railway स्टेशनहून ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करेल आणि 1 वाजून 15 मिनिटांनी राजुरी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. राजुरीमध्ये 1 मिनटं थांबल्यानंतर पुन्हा 1 वाजून 36 मिनिटांनी रायमोहा ह्या railway स्टेशनवर ही गाडी येईल. येथे 1 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 52 मिनिटांनी इगनवाडी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. इगनवाडीतून 1 मिनटं थांबून ही गाडी पुन्हा पुढे गेल्यानंतर 2 वाजून 20 मिनिटांनी जाट नांदूर ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. जाट नांदूर येथे ही गाडी 1 मिनटं थांबेल आणि 3 वाजता भांड्याचे अमळनेर ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. ह्या स्टेशनवर देखील ही गाडी 1 मिनटं थांबेल आणि 3 वाजून 19 मिनिटांनी हातोला ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. हातोलामध्ये 1 मिनटं थांबल्यानंतर पुन्हा 3 वाजून 34 मिनिटांनी दुपारी ही railway वेताळवाडी ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. वेताळवाडीमध्ये 1 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 53 मिनिटांनी दुपारी ही गाडी न्यू आष्टी ह्या railway स्टेशनवर येईल. येथे 1 मिनटं थांबून पुन्हा 4 वाजून 17 मिनिटांनी दुपारी ही गाडी कडा ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. कड्यामध्ये 1 मिनटं थांबून पुन्हा 4 वाजून 24 मिनिटांनी दुपारी न्यू धानोरा ह्या railway स्टेशनवर ही गाडी येईल. येथे 1 मिनटं थांबल्यानंतर पुन्हा 4 वाजून 43 मिनिटांनी दुपारी सोलापूरवाडी ह्या railway स्टेशनवर ही गाडी पोहोचेल. सोलापूरवाडीमध्ये आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 3 मिनिटांनी न्यू लोणी ह्या railway स्टेशनवर ही गाडी येईल. या स्टेशनवर 1 मिनटं थांबल्यानंतर दुपारी 5 वाजून 24 मिनिटांनी ही गाडी नारायणडोहो ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. नारायणडोहोमध्ये 1 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघेल आणि संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी अहिल्यानगर ह्या railway स्टेशनवर पोहोचेल. मित्रांनो, अशा प्रकारे ह्या रेल्वेंचे वेळापत्रक आहे.
मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि सांगितलेली माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.